लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
महाशिवरात्र म्हणजे भगवान शिवशंकरांच्या उपासनेचा दिवस. या दिवशी भगवान शिवशंकरांची आराधना केल्यास विशेष पुण्यप्राप्ती आणि फलप्राप्ती होते अशी शिवभक्तांची श्रद्धा आहे. बारा ज्योतिर्लिंगांपैकी एक असलेल्या श्री क्षेत्र त्र्यंबकेश्वर येथे आज लाखोच्या संख्येनं भाविक दर्शनासाठी येत आहे. पहाटे तीन वाजेपासूनच नाशिकमधील त्र्यंबकेश्वर येथे ज्योतिर्लिंगाचे दर्शन घेण्यासाठी भाविकांनी प्रचंड गर्दी केली आहे. देशभरातील हजारो भाविक नाशिकच्या त्र्यंबकेश्वर नगरीत दाखल झालेले असून भाविकांची दर्शनासाठी प्रचंड गर्दी पाहायला मिळते. सलग तीन दिवस जोडून सुट्ट्या आल्यानं या गर्दीत आणखी भर पडण्याची शक्यता आहे. आजच्याच दिवशी सुमारे चार ते पाच लाख भाविक त्र्यंबकराजाच्या चरणी नतमस्तक होण्याची शक्यता वर्तवण्यात आलेली आहे. दरम्यान भाविकांची गैरसोय टाळण्यासाठी मंदिर प्रशासनाकडून मंदिर हे सलग एक्केचाळीस तास खुले ठेवण्यात येणार आहे. मंदिराचे विश्वस्त स्वप्नील शेलार यांनी मंदिर प्रशासनाकडून करण्यात आलेल्या एकूण नियोजनाबद्दल नाशिक न्यूजशी बोलताना अधिक माहिती दिलेली आहे.
आज महाशिवरात्र आणि त्र्यंबकेश्वरमध्ये प्रचंड भाविकांची गर्दी उसळलेली आहे. आज सकाळी आपण इकडे बघत असाल, त्र्यंबकेश्वर देवस्थान ट्रस्टकडनं प्रचंड अशी रोषणाई, विद्युत रोषणाई या ठिकाणी करण्यात आलेली आहे. अनेक प्रकारचे या ठिकाणी कार्यक्रम आयोजित करण्यात आलेले आहेत. तसेच त्र्यंबकेश्वरमध्ये देवस्थान ट्रस्टनी येणाऱ्या भाविकांची गर्दी लक्षात घेता नियोजन केलेले आहे. तसेच गावच्या लोकांसाठी सुद्धा उत्तर महाद्वारने जाळीच्या गेटने दर्शन करण्याचे नियोजले आहे. आणि येणाऱ्या भाविकाचे भाविकाला दर्शनाला उशीर झाल्यास त्याला त्या ठिकाणी पाणी, त्यानंतर उपास असल्या कारणाने चिक्की देण्याचं नियोजन हे त्र्यंबकेश्वर देवस्थान ट्रस्टनी केलेलं आहे. आणि उद्यापासून म्हणजे कालपासूनच व्ही आय पी दर्शन सर्व बंद ठेवण्यात आलेले आहे. आणि कारण व्ही आय पी दर्शनामुळे सर्वसामान्य भाविकाची जी वेळ लागतो दर्शनाला तो न लागावा त्यासाठी तीन दिवसाचं माननीय चेअरमन साहेबांनी आदेश काढून तीन दिवस व्ही आय पी व सर्व प्रोटोकॉल बंद ठेवलेले आहे. तसेच त्र्यंबकेश्वरमध्ये गर्दी महादेवाच्या चरणी आज सकाळपासून रीघ लागलेली आहे. आणि मी आज सगळ्यांना महाशिवरात्री निमित्त भरभरून शुभेच्छा देतो आणि त्र्यंबक राजाला आशीर्वाद आपल्या सर्वांना मिळो अशी प्रार्थना करतो. मी स्वप्नील शेलार, विश्वस्त, त्र्यंबकेश्वर देवस्थान ट्रस्ट, त्र्यंबकेश्वर.
आज पहाटे चार वाजेपासून तर उद्या शनिवारी रात्री नऊ वाजेपर्यंत मंदिर भाविकांसाठी खुले राहणार आहे. महाशिवरात्री निमित्त भाविकांची मोठ्या संख्येने होणारी गर्दी लक्षात घेता दर्शनाचे काटेकोर नियोजन करण्यात आलेले आहे. तर गर्भगृह दर्शन आजच्या दिवशी बंद ठेवण्यात आलेले आहे. तसेच महाशिवरात्री निमित्तानं संपूर्ण मंदिर परिसराला आकर्षक अशी विद्युत रोषणाई करण्यात आलेली असून गर्भगृह आकर्षक फुलांनी सजवण्यात आलेलं आहे. तसेच महाशिवरात्रीच्या निमित्तानं संपूर्ण मंदिर परिसराला आकर्षक अशी विद्युत रोषणाई करण्यात आलेली असून गर्भगृह आकर्षक फुलांनी सजवण्यात आलेले आहे. एकूणच सर्वत्र भाविकांमध्ये महाशिवरात्रीचा प्रचंड उत्साह या ठिकाणी दिसून येत आहे. संजय परमार, nashik news, Trimbakeshwar.